मंडळी, हे माझ्या पाठीमागे बघू शकता किती जबरदस्त असे तण व्यवस्थापन झालेले आहे. मी तुम्हाला सांगितले होते, हे जे जुगाड आपण बनवलेले आहे याद्वारे आपण हे पूर्ण तण व्यवस्थापन केलेले आहे आणि अतिशय छान असे तण व्यवस्थापन आपले झालेले आहे. एकदम बारीक असे तण आपण यांना कट केलेले आहे. हे बघू शकता, या बाजूला तण बाकी आहे. हे असं उंचच उंच तण आहे आणि हे मागच्या बाजूला आपण कट केलेले आहे. हे बघू शकता. हे बघा, खूप छान तण असे आपण यांना व्यवस्थापन केलेले आहे आणि खाली बसायचं काम नाही, काही नाही. खुरपणी करण्यासाठी आपल्याला खाली बसून खुरपणी करावी लागते आणि कंबर वगैरे आणि गुडघे वगैरे आपले दुखतात. परंतु हे जे आपण जुगाड बनवलेले आहे याद्वारे आपण अगदी उभ्या उभ्या तन व्यवस्थापन करू शकतो, उभं राहून तन व्यवस्थापन करू शकतो, कट करू शकतो. हे बघू शकता, अतिशय बारीक असे तन व्यवस्थापन आपण केलेले आहे. हे बघा, हे समोर कट करायचे बाकी आहे आणि या बाजूला आपण कट केलेले आहे. हे बघा, हे आपले हिरवळीचे खत याद्वारे होणार आहे. आपण जाग्यावर तन व्यवस्थापन तन कट करून टाकत आहोत, जेणेकरून या तणाचे आपल्याला हिरवळीचे खत होणार आहे आणि जे खालून तण दुसरे उगवणार आहे ते याद्वारे उगवणार नाही, कारण गवताचे आच्छादन जमिनीवरती झाल्यानंतर खालून जे गवत उगवणार आहे ते दबून राहील आणि ते उगवणार नाही. शंभर टक्के तर नाही सांगू शकत, परंतु काही अंशी तरी तण उगवायला फरक पडेल. तरी फळबाग लागवड, तन व्यवस्थापन याविषयी तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.